SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत आज म्हणजे कोवाड येथे ताम्रपर्णी नदीमध्ये रेस्क्यू बोटीचं प्रात्यक्षिक घेण्यात येत आहे. या ठिकाणी यावर्षीच्या पूर नियंत्रणासाठी किंवा पूर आल्यानंतर उद्भवलेल्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी जी बोट देण्यात आलेली आहे त्याचं प्रात्यक्षिक आणि त्याच पद्धतीनं आपत्ती आल्यानंतर करावयाच्या उपाययोजनेसाठीचं प्रात्यक्षिक या ठिकाणी आज या ताम्रपर्णी नदीमध्ये घेण्यात येत आहे. सदर प्रात्यक्षिकासाठी रेस्क्यू बोर्ड आपले कोल्हापूरचे सगळे सदस्य आहेत. त्याच पद्धतीनं कोवाड मंडळातील सर्व तलाठी व कोतवाल व पोलीस पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे ग्रामस्थांनाही या बोटीबाबतची आणि आपत्ती आल्यानंतर ह्या बोटीमध्ये कोणत्या प्रकारच्या बोटीमुळं काही काय म्हणजे कोणत्या प्रकारचा या बोटीचा वापर होतो याबाबतची पूर्ण माहिती या ठिकाणी आज सर्व ग्रामस्थांना व उपस्थितांना देण्यात आली आणि त्यान्वये आजचं हे प्रात्यक्षिक झालेलं आहे.
तुम्ही यांची नावं फक्त.
विशाल, श्रीपाद, प्रसाद, स्वप्नील आणि तुषार.
नमस्कार, मी श्रीपाद सामंत, पास रेस्क्यू फोर्स चंदगड टीमचा सदस्य. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कोल्हापूर जिल्हा अंतर्गत चंदगड तालुका, तहसीलदार कार्यालय चंदगड इथे देण्यात आलेल्या पास रेस्क्यू फोर्सच्या कलेक्टर ऑफिसमधून देण्यात आलेल्या ज्या बोटी याचं दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही प्रात्यक्षिक घेत आहोत. कोवाड ग्रामपंचायतमधील सर्व सदस्य, सरपंच तसेच तलाठी वगैरे सर्व इतर सदस्य आमच्यासोबत उपस्थित आहेत आणि त्यांच्या सहमताने आम्ही बोटीची ट्रायल घेत आहोत. जे लागणारं सहकार्य आहे हे आम्हाला सर्व ग्रामपंचायत बॉडी तसंच तहसीलदार ऑफिस हे आम्हाला वर्षानुवर्ष करत आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही इथे लागणारी त्यांना मदत आम्ही देखील करत आहोत. त्याच पद्धती बोट चालवणे म्हणजे आणि रेस्क्यू करणे नुसतं तर बोटीचं चालवणं म्हणजे झालेलं नाही आहे, तर बोटीत बसण्याच्या पद्धती त्या कशा पद्धतीने बसवायची, कशी लोकं त्यात बसवून त्यांचा प्रवास कसा घडवायचा, एखाद्या वेळी जर प्रेग्नंट स्त्री असेल तर तिचा प्रवास कसा या बोटीतून सुखकर करून तिला व्यवस्थित ठिकाणी आपल्याला पोहोचवता येईल याची काळजी देखील आपल्याला घेतली पाहिजे. आणि त्याचसोबत इतर जे प्रवासी आहेत किंवा इतर पूर्ण पाण्याचा अंदाज घेऊन बोटीचा प्रवास व्यवस्थित करून बोटीत घेतलेल्या लोकांना सुखरूप जागी पोहोचवणे म्हणजे आपत्ती व्यवस्थापनात मदत कार्य करण्यासारखं आहे. धन्यवाद. आम्ही चंदगडवरून यायला 1 तास, तुम्ही स्थानिकला 4 लोक वाचवली बुडताना तरी समाधान. पुढच्या प्रोसिजर मग निदान आम्ही पण बोट जरी तयार केली
तरी पुरेसं.
कारण बोट ही चावी जोपर्यंत तुम्ही इथं लावत नाही तोपर्यंत बोटी चालू होती. एखाद्या वेळी आपण रेस्क्यू करत असताना झाडाझुडपात जाऊन ही चावी तुटून पडण्याची शक्यता असते. तर इथं काय करायचं, स्विच म्हणजे फर्स्ट आणि एन म्हणजे न्यूट्रल. हा रिव्हर्स पडला, हा सेंटर घेतली की न्यूट्रल झाली, पुढे टाकला की फर्स्ट झालं.
रिव्हर्स होणार, फॉरवर्ड.
हे आता सेंटर.
दोनच गिअर द्या.
आता गिअर टाकत असताना बोट चालू मारता आपली टू व्हीलर गिअरमध्ये राहिली तर पुढे जाते. तशाच पद्धतीचं ही जर बोट आता गिअरमध्ये असेल तर हा तुमचा हे ओढला जात नाही, अजिबात खेचणार नाही.
बरोबर, स्टार्टरचा हे.
हेच जर तुमचं रिव्हर्समध्ये असेल तरी पण येणार नाही, येतं पण इंजिन बॅक फेकतं आपल्याला, पूर्ण इंजिन फेकतं. ठीक आहे, त्यामुळे हे रिव्हर्स न्यूट्रललाच ठेवायचं आणि हे खेचायचं. खेचताना एक प्रोसिजर आहे ना, इथं कासव आणि ससा दिलाय. कासवाची म्हणजे स्लो ऍक्सिलेटर देतोय, किक मारला.
ट्रॅक्टरला असतं नाही.
येस येस, सेम टू व्हीलरला ऍक्सिलेटर देतोय, सेम ती पद्धत आहे.
हा.
चालू झाल्यानंतर बोटीची दिशा वगैरे बघून घ्यायची, हँडल आपल्या हातात धरायचं आणि आपल्याला पद्धतीने रिव्हर्स पाहिजे तर रिव्हर्स.
हम्म.
हा, आता विषय असा याचा, गिअर टाकल्यानंतर हे बोटीचं इंजिन फिरवणार त्याच्या अपोजिटला पुढे जाणार आहे.
एक 5 मिनिटात कॉल करतो. ते बोटीत बसले पाण्यात, प्रात्यक्षिक चालू आहे.
बरोबर, म्हणजे बैलगाडी सारखं.
बैलगाडी बैलगाडी.
हा.
तुम्ही राईटला जर फिरवलं तर बोट लेफ्टला जाणार आणि लेफ्टला जर टाकलं तर बोट राईटला
हे वडला की इकडं, ते वडला की इकडं. हा.
तर राईटला जा.
जाणार. रिव्हर्सचा सेम तसंच आहे, तुम्ही राईटला टाकली तर बोट लेफ्टला, लेफ्टला टाकली तर राईट.
बैलगाडी पद्धत. हम्म.
हे फक्त याच्यात लक्षात ठेवायचं.
हम्म.
आता काय करतोय आपण, एक एकदा आम्ही रेस्क्यू करताना फक्त या हँडलवर जोर देतोय, पण हातावर ताण पडतोय म्हणून ते एक गॅप आहे याला.
बर. हा. हा.
या गॅपवर निम्म इंजिन आपल्याला कव्हर करायला लागतो. म्हणजे एका हाताची ताकद नाही लागतं, दोन्ही हाताच्या ताकदीवर आपण इंजिन सहजपणे ऑपरेट करू शकतो.
हा. बरोबर बरोबर.
आता घ्या तुम्ही ऍक्सिलेटर, आता हे कमी आहे, फर्स्ट टाकायचं आता आणि मग ऍक्सिलेटर हा पुढे टाका आणि आरामात हळूहळू ऍक्सिलेटर वाढवायचं.
हा. फॉरवर्ड पुढे ना.
हे बघा आता बोट चालली कुठे, इकडे फिरवा हँडल, हे बघा फुल टेकवा. ही हाफ टनची बोट आहे, ऍक्सिलेटर थोडं थोडं द्यायचं, टर्न मारताना फिरली बोट.
हम्म, हम्म.
घे आता तिकडं.
ओके, बोट स्थिर झाल्यानंतर परत होतं तसं हँडल मध्यभागी घेऊन यायचं, आली. ओके, चला नॉर्मली आहे असं एकदम थोडंसं ऍक्सिलेटर द्यायचं, कारण पाण्याच्या प्रवाहाच्या दिशेला चाललोय त्यामुळे नॉर्मल जायचं आणि अपोजिट दिशेला जाताना ऍक्सिलेटर द्यायचं आपल्याला, कारण का पाण्याशी आपल्याला तुटवडा करत जायला लागतं.
बरोबर. हम्म. बरोबर.
ठीक आहे, बोटीला 5 सिलेंडर आहेत, 5 सिलेंडर पैकी 4 सिलेंडर बोटीला तरंगवायचं काम करतात त्या माणसांना, आणि
टर्न मारणार म्हटलं तर मारून बघा.
हम्म.
जो पायातला सेंटरचा सिलेंडर आहे हा बोटीला दिशा द्यायचा आणि पाणी फोडायचं काम करतोय, तिथं वाल येतोय त्याचा पायात.
हम्म. तो बघा तिथं खालती येतो.
हा, तर बोटीला दिशा म्हणजे पाणी फोडत जाऊन बोटीला पुढे नेण्याचं काम हा खालचा पायातला सिलेंडर करतो. तसेच फॅनची गती आहे इथं, फॅनला एक एक यांचा सेटिंग आहे किती. आता फॅन मी 1 नंबरला ठेवला का पाण्याची खोली आपल्याकडे कमी आहे, आता इथं जास्त आहे, मी फॅन उतरू शकतो. ठीक आहे, अशा बारीक सारीक या गोष्टी याच्यात आहेत.
हे एवढ्या खाली का?
माईक काय होते, हा आता विषय कसा, तुम्ही त्या साईडला बसलाय तर हे जर असंच राहिलं तर मला वाकावं लागते.
हा, तेच म्हणालो, असं चालतंय ना? बरोबर
आता आपल्याला कसं तुम्हाला सवय नाही त्यामुळे तुम्ही तिकडे आहे, या साईडला बसलाय तर तुम्ही कन्फ्युज होणार इथे, बरोबर.
बरोबर. हा. बरोबर
तर त्यामुळे तुम्ही खाली बसलाय म्हणून हे तुम्हाला सोयीस्कर, किंवा एखादा रेस्क्यू करताना आता एवढी पब्लिक आहे समोरचं मला दिसत नाही तर मी हे उभा राहून हँडल ऑपरेट करू शकतो.
बरोबर
त्यासाठी हे पूर्ण स्टेचे म्हणजे फिरते दिले त्याला सिस्टम.
बरोबर.
रिव्हर्स एकदा टाकून बघा, रिव्हर्सचा अंदाज, ऍक्सिलेटर कमी करायचं.
तुम्ही काय बाय चान्स अशा वेळेला बंद पडली.
आता पूर्ण माझा ऍक्सिलेटर कमी आहे.
हां, आता रिव्हर्स टाका.
हे पूर्ण हा हे कमी आहे आता, रिव्हर्स टाका.
मी न्यूट्रल करतो, त्यानंतर रिव्हर्स ना.
हा, हा, टाका रिव्हर्स.
रिव्हर्स हो पडलं. आता ऍक्सिलेटर दिला, अपोजिटला फिरवला की बोट टर्न. थोडी थोडी फिरवून पहिला अंदाज घ्यायचा, बाबा कुठल्या साईडला चालली.
वाढवा. तिकडे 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 तिकडे.
वाढवा थोडं. हा, तुमच्याकडे वाढते, ससा आहे तिकडे वाढणार.
इकडं उलट आहे का मग?
तिकडे वाढणार, इकडे कमी होणार.
हे बघा, आता बोट तुम्ही हँडल कुठे गेले, इकडे गेले तर बोट इकडे चालली, बरोबर आहे, होतं ते हँडल बरोबर आहे. आपल्याला वर जायचं आहे, वर जायचं आहे, बोट आली रिव्हर्स. हा, आल्यानंतर पुन्हा स्थिर करा, परत गिअर फर्स्ट टाका. ही प्रोसिजर आहे. आलं लक्षात?
आता माझा टाकून आला.
आता ऍक्सिलेटर कमी ठेवायचं आणि फर्स्ट टाका, आपल्याला इकडे जायचं. आता टाका फर्स्ट. ओके, पडला. त्या दिशे बोटाला गती दिलीत की आपली बोट आहे तशी रेग्युलर प्रवास चालू. फक्त ह्या प्रोसिजर जरा लक्षात यायला वेळ लागतोय, अडचणीच्या वेळी कन्फ्यूज होतोय माणूस. आता इथं आपटणार आपटणार आपण कन्फ्यूज होऊन जातोय.
बरोबर.
तर कन्फ्यूज न होता लक्ष द्यायचं, हा इथं आहे ना मॅक्झिमम आपल्याकडं. आता इथं ही झाडी आहे तर बोट एकदम काटोकाट नेऊन सुद्धा आपण बोट रिव्हर्स आणू शकतो. तेवढी आपली मानसिकता पाहिजे.
बरं बरं बरोबर.
फक्त मुळात आपण न घाबरता इथंपर्यंत बोट याला टच न करता आपण परत आहे बोट रिव्हर्स घेऊ शकतो.
हा.
फक्त मानसिकता पाहिजे आणि न घाबरता, या दोन गोष्टी आपल्याकडे पाहिजे. सर, तुमचा काहीतरी प्रश्न होता, बोट अचानक बंद पडली तर काहीतरी विषय.
अशा वेळेला तरी बंद पडली.
हां सर, एक मिनिट बोट थांबवा. बोट थांबवताना न्यूट्रल करायची आणि ही चावी खेचायची. बोट आहे ते थांबते स्टँडिंग, फक्त बोटीला दिशा देत राहायची. सर, बोट अचानक एखादा बंद पडली, द्या त्यांच्याकडे.
डॉक्टर चप्पू द्या.
आपल्याकडे चप्पू आहेत, वल्ला म्हणतात, वल्ला कोळी भाषेत, आणि आपल्या ह्याच्या भाषेत त्याला चप्पू म्हणतात.
याला याला
याच्यावर आपण पाहिजे तेवढा प्रवास करू शकतो. फक्त ह्याचं मारण्याचं म्हणजे सायकलच्या पॅन्डलची पद्धत जी आहे ती पद्धत याची झाली पाहिजे. आता ह्यांना म्हणाल तुम्ही बोटीला दिशा कशी द्यायची, इंजिन देते. एक चप्पू जर तुम्ही एका साईडचा थांबवला तर एक साईडला बोट ही फिरते. तसं चप्पू मारा एक साईडला, फक्त एक दिशा, एक लेफ्ट साईडला चालले, सरळ
डॉक्टर दाखवा त्याला. एक साईडला मारा.
बरोबर बरोबर.
मारला तर बोट सरळ जाणार तिकडे.
बस थांब. उलट मार.
परत मारला चप्पू आहे तशी, म्हणजे ह्या पद्धती आहेत, ह्या सोप्यात शिकणार आहे.
आणि त्याला इथं अडकवायचं आहे बघा, हे जे हुक आहे बघा इथं, सर बसेल बघा इथं हुक आहे त्याला.
साईडला चप्पू त्याच्यात, म्हणजे आपल्या हातांवर ताण पडू नये म्हणून तिथं रबरी हुक दिले, त्याच्यात टाकून ते आपण वल्लवू शकतोय. त्याच पद्धतीने आता याला मगाशी म्हटलं मी 5 सिलेंडर आहेत बघा. फक्त बोटीतलं वजन, माणसांची संख्या ही आपल्याला कमी करायला लागेल. जी 15 आहे, 12 आहे, यात आपण 8, 7 हे करू शकतो. एखाद्या वेळी समजा दुसरा सिलेंडर पंक्चर झाला तर तुम्ही म्हणणार आता बोट पंक्चर बुडणार आहे, नाही बुडणार बोट. 2 सिलेंडर जरी पंक्चर झाले तर आहे त्या 2 बोट सिलेंडरवर आणि सेंटरच्या सिलेंडरवर बोट आपण पाण्याच्या काठावर जिथं आहे, आता इथं आहे तर इथं वर चढायचा ऑप्शन नाही आपल्याला, तर इथं बोट थांबवणं गरजेचं आहे. आपल्याला प्रवास थांबवून आहे इथं लोकांना सुरक्षित आपण आहे त्या 2 सिलेंडरवर आपण बाहेर काढू शकतोय.
शकतो
म्हणजे सिलेंडर पंक्चर झाला म्हणून बोट बुडणार किंवा बोटीतली माणसं बुडणार हा विषय इथं काही येत नाही.
नाही.
म्हणजे मनातली भीती काढणं गरजेचं आहे या गोष्टीला.
हा,
ठीक आहे.
मनाचं ही तयारी पाहिजे.
हां.
आता आपल्या गाडीला खालती पाईप येते, एअर जर राहिली तर बोट चालू होत.
माहिती आहे. हा.
जेवढा टू व्हीलरचा आहे तेवढा हा हे आपण चॉक देतो तसा हा पंप आहे पेट्रोल आणि बोटसाठी हा चॉक आहे. दोन तीन वेळा मारायचा आणि हे रोप घ्यायचा आहे, बोट चालू होतं. एखाद्या जर काय वाटलाच प्रॉब्लेम तर इथं त्याचा कार्बोरेटर आहे, जसं आपला टू व्हीलरचा कार्बोरेटर आहे तसं इथं कार्बोरेटर आहे. तो ओव्हरफ्लो झालेला असेल तर त्याचा नट काढून त्यातलं पेट्रोल काढायला लागतं बाहेर पूर्ण आणि नव्यानं परत पेट्रोल सोडायला लागतं. म्हणजे सेम टू व्हीलर 125 सीसीचं इंजिन येते.